नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, नवीन वर्षाच्या आपणास खूप खूप शुभेच्छा. आपणास हे वर्ष आनंददायी, सुखदायी, आरोग्यदायी आणि भरभराटीचे जावो हीच आई जगदंबा चरणी प्रार्थना. आपण नवीन वर्षामध्ये काही संकल्पना करतोय. हो मित्रांनो, सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आपण कार्यरत असून इतके वर्ष झालं आपण सर्वजण कार्यरत आहेत, इतके वर्ष झालं सुरक्षा रक्षक संघटना कार्यरत आहेत आणि वर्षानुवर्ष आपण प्रत्येक गोष्ट चालत आलो. परंतु मागील हे जे काही वर्ष आपण कोरोना काळानंतर पाहतोय की सुरक्षा रक्षक मंडळाकडे शासनाचं होणारं दुर्लक्ष आणि सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जे चालणारा जो आता जो काही सुरक्षा रक्षकांना मिळणाऱ्या ज्या सुविधा आहेत त्या काही व्यवस्थित मिळत नाही आहेत. मग ह्या मिळण्यासाठी आपण यावर्षी काहीतरी संकल्पना करूया. संकल्प क्रमांक 1 जो आता खरोखरच मी ठरवलं आहे की यावर्षी, परंतु या सर्व काही गोष्टी तुम्ही आता विषय खाली पाहिलाच असेल मित्रांनो आणि तुम्ही थंबनेलसुद्धा पाहिला असेल आणि म्हणूनच हा व्हिडिओ पाहताय. जर व्हिडिओ आपले नवीन कोणी चॅनल पाहत असतील, प्रथमच चॅनल पाहत असतील तर सबस्क्राईब करा, चॅनल आपला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे सबस्क्राईब करायचा आहे चॅनल आणि आपल्याला लागलीच बेल आयकॉन बटनसुद्धा दाबायचं आहे आणि तिथे ऑल करायचं आहे, म्हणजे नंतर जे पुढील व्हिडिओ असतील ते व्हिडिओ आपल्याला लवकरात लवकर मिळतील. कारणच आता मित्रांनो, काल परवा एक सुरक्षा रक्षकाचा फोन आला आणि तो म्हणाला की साहेब, आपला जो सुरक्षा रक्षकाचा गुणगौरव सोहळा झाला मला माहीतच नाही आहे. <laughs> मग मित्रांनो पहा, माहीत नाही आहे याचा अर्थ त्यांनी तो चॅनल आपला सबस्क्राईब केलेला नाही आहे आणि कधीतरी एक वेळ पाहिला असेल, परंतु तो व्हॉट्सअप किंवा इतर माध्यमातून आपला चॅनल तो त्यांच्यापर्यंत पोहोचला असेल आणि तो त्यांनी पाहिला असेल. त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला आणि लागलीच बेल आयकॉन बटन दाबून ऑल नाही केलं, म्हणजे तुम्हाला नवीन जे व्हिडिओ येतील ते कोणते व्हॉट्सअप किंवा अन्य माध्यम घ्यायची आवश्यकता नाही आहे. डायरेक्टली तुम्ही यूट्यूब ऑन केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये मिळून जातील नवीन नवीन व्हिडिओ. तसेच आपण आपल्या विषयाकडे जाऊया. विषय संकल्प केल्यात, संकल्प करायचा, सर्व सुरक्षा रक्षकांनी संकल्प करायचा मित्रांनो. संकल्प क्रमांक 1 काय आहे? uniform. संकल्प क्रमांक 1 जो आहे तो आपला uniform हा बदल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. 2024मध्ये जे येणारं नवीन वर्ष आजपासून सुरुवात होते त्या सुरुवातीलाच आपण हे संकल्प करायचा आहे की हा जो काही बदल आहे तो बदल हा झालाच पाहिजे. संकल्प क्रमांक 1, सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जो आपला uniform आहे तो बदल झाला पाहिजे. दुसरी जी आपली काही मागणी आहे, सुरक्षा रक्षक मंडळाकडे आपली मागणी आहे की जो uniform आहे तो आपल्याला नीटनेटका आणि चांगला असा मिळायला हवा. काही सुरक्षा रक्षकांची मागणी आहे की तो आम्हालाच कपडा द्या, आम्ही शिवून घेतो. व्हेरी गुड आणि बेटर आहे तेच की आपलं आपण शिवून घेतलेलं बरं आहे. कारण माझासुद्धा आता uniform आला, मी सुद्धा ते घालून पाहिला तर जसं फिटिंग पाहिजे होतं, जसं काय आम्ही फिटिंग दिलं होतं त्याप्रमाणे त्याचं फिटिंग नाही आहे आणि जे धागे आणि जे शिलाईचे आहे ते काही चांगली नाही आहे, व्यवस्थितरित्या नाही आहे. जे तुमचे बटन इथे दिलेले जे आहेत ते फक्त सिंगल बटन दिले, त्याला पंच बटन दिलं नाही. पंच बटन याकरता दिलं पाहिजे की तुमचे जे खिसे आहेत इथे दोन्ही साईडला ते व्यवस्थित दिसतील. पंच नाही केले साईडला तुम्हाला दोन्ही साईडला तर ते असे वरती दिसतात असे, आणि त्याच्यामध्ये मग दिसायला ते छान दिसत नाही आहे. तुम्हाला पेन ठेवायला हे नाही ठेवलं, नेमप्लेट लावायला एकाच साईडला नेमप्लेट लावायला केलेलं आहे. आणि बऱ्याचशाच अशा गोष्टी आहेत की त्या ज्या गोष्टी आता दिसून येत आहेत या गोष्टी आपल्या सुरक्षा रक्षकांनी आपल्याला लेखी स्वरूपामध्ये मंडळामध्ये कळवायचं आहे आणि आपल्याला आवाज उचलायचा आहे की हा uniform आम्हाला शिवायला द्या, आम्हीच तो uniform शिवू आणि आम्हीच त्याचा वापर करू. कारण बरेच जण म्हणतात की अरे uniform कपडा दिला तर शिवणार की नाही. अहो तो ड्युटी करणार आहे, सिव्हिलवरती ड्युटी करणार आहे का? नाही ना, uniform घालूनच करणार आहे ना. मग जर uniform घालत असेल नसेल तर मंडळाचे अध्यक्ष आहेत ना, आपले इन्स्पेक्टर असतील, आणखीन राऊंडर असतील, त्यांना आदेश द्या. जर काय असा सुरक्षा रक्षक तुम्हाला कुठे आढळत असेल की ते प्रॉपर uniform मध्ये नाही आहे तर त्याला पनिशमेंट द्या, हो की नाही? त्याला पनिशमेंट द्या. जर uniform मध्ये प्रॉपर नसेल, दिसत नसेल, तो प्रॉपरली नसेल तर त्याला पनिशमेंट द्या. त्याचं जे काही नियमावली असेल ते सुरक्षा रक्षक मंडळाने त्याची अंमलबजावणी करावी. परंतु या ज्या काही गोष्टी आहेत त्या प्रॉपरली सर्वजण यूज करतात, वापरतात, कारण त्यांना ड्युटी करायची असते. ड्युटी करताना त्या सगळ्या काही गोष्टी आल्यात. आता पुढील विषय येतोय आपला जो शूज आहे तो शूज. आता मी मंडळामध्ये गेल्यानंतर म्हटलं की माझा शूज बाबाचा शूज 8 नंबरचा शूजच नाही आहे, मग आता काय करायचं? राहिले ते दिवस वाढत जातात ते दिवस आणि सगळ्या ह्या गोष्टी. आता आपले महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब यांनी मागणी केली होती, यांचं पत्र आहे अध्यक्षांच्याकडे, सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडाकडे. काय पत्र आहे की आत्तापर्यंत जो सुरक्षा रक्षक नोंदीत झाला आणि तेव्हापासून त्याला आज तागायत म्हणजे 2023पर्यंत कोणत्या कोणत्या वस्तू आणि कधी कधी मिळाल्या याची जरा माहिती द्या. म्हणजे त्याला त्या ज्या ठरलेल्या दिवसामध्ये त्याला त्या वस्तू मिळाल्या का, म्हणजे त्याचे किती दिवस वाया गेले आणि किती सर्व काही गोष्टी झाल्या. मित्रांनो, याला ताळतंत्र नाही आहे, बिलकुल नाही आहे. कारण इतकं काही दिवस जातात. आता उदाहरण, माझंच उदाहरण घ्या. आत्ता जर शूजचे तुमचे 723 दिवस, 800 900 दिवस झाले, आता ज्यावेळेस मी शूज घ्यायला जाईल त्यावेळेस 0, मग काय करायचं? मग तिथून पुढे दिवस मोजले जाणार, मागच्या दिवसांचं काय, मग तिथून पुढचा तुम्हाला मिळणार. आता ती काय चुकी आमची आहे का तुमच्याकडे 8 नंबर शूज नाही तर? आणि आहे तर काय शूज ते?
शूजही तुम्ही वाटप करू नका, काही आवश्यकता नाही आहे. पहिले आपल्याला एक स्लिप दिली जायची सुरक्षा रक्षक मंडळामधून, त्याचे दिवस भरले की त्यानं जायचं, ID card वगैरे दाखवायचं आणि त्याला स्लिप दिली जायची. त्याने त्या शोरूममध्ये जायचं आणि शोरूमनं त्याच्या जे काही आपले शूज असतात त्या मापाचे शूज तिथं अवेलेबल असतात, त्या अवेलेबल शूज त्याने यूज करायचे, ते स्लिप द्यायचे. त्या स्लिपमध्ये जे काय अमाऊंट असेल त्या अमाऊंट त्या शोरूमला मिळायची. त्याच्यापेक्षा भारीतला जर तुम्हाला घ्यायचा असेल तर घेऊ शकतो ना सुरक्षा रक्षक, घेऊ शकतो. त्याचे जे काही वरची जी अमाऊंट असेल, जी काही किंमत असेल तो सुरक्षा रक्षक स्वतःच्या खिशातला देईल, पण जे मंडळाने जेवढं द्यायचं आहे ते सुद्धा देऊन सुरक्षा रक्षक घेऊ शकतो ना. नंबर 2, युनिफॉर्म आणि आता शूज झाले आपले. नंबर 3, आर्टिकल. जे काही सध्या आर्टिकल मिळतंय, खरोखर हात जोडून मला अध्यक्षांना विनंती आहे आणि आपले सेक्रेटरी साहेब खरोखर हात जोडून विनंती आहे की साहेब आर्टिकल आपल्याला सुरक्षा रक्षकाला ना सुरक्षा पर्यवेक्षकाला सुरक्षा अधिकाऱ्याला बिलकुल व्यवस्थित मिळत नाही आहे. कारण जे आपलं पूर्वीपासून चालत आलेलं आहे की आपल्या सुरक्षा रक्षक, सुरक्षा पर्यवेक्षक आणि सुरक्षा ऑफिसर जे वरिष्ठ सुरक्षा अधिकारी जे आहेत त्यांना इथं स्टार आहेत आणि कोणत्याही आस्थापनामध्ये तुम्ही जर गेलात तर साहेब ते स्टारच लावा हेच सांगतात. आता सुरक्षा रक्षक मंडळामध्ये दिलं जातं का? नाही आहे. मग ह्याचा का विचार होत नाही आहे? याचा विचार आपला प्रामुख्याने झाला पाहिजे मित्रांनो. ह्या सर्व काही गोष्टी आहेत. लायनरमध्ये आहे, लायनर आपल्याला येलो चांगलं दिसतंय, ठीक आहे ना, काय हरकत नाही. येलो जर लायनर तुम्हाला वाटत असेल चांगलं झालं असेल तर माझी कळकळीची विनंती आहे की येलो लायनर सगळ्यांनाच वाटप करा ना, वाट कशाला पाहताय, सगळ्यांनाच येलो लायनर वाटप करा. आणि जी आपली कॅप आहे, जे कॅप आता सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जुनी कॅप, आमच्या आस्थापनामध्ये तर जुनीच कॅप वापरायला सांगतात, नवीन कॅप दिसली तर काढायला सांगतात, ती नाही वापरायची, जुनीच कॅप वापरायची. मग आता इथं सुरक्षा रक्षकाची गोची होती हो, मंडळामधून मिळते एक आणि वापरायला सांगतात एक, मग करायचं काय? सुरक्षा रक्षक मंडळामधून असं होतं. मग ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये सुरक्षा रक्षक अडकला जातो, ना इलाजानं त्याला आपल्या खिशातलं जे काय चार्जेस पैसे असतात ते देऊन ती वस्तू खरेदी करावं लागते आणि ते मग त्याला वापरावं लागते. हे असा सगळा गोंधळ होतोय. या गोंधळापाठीमागं सुरक्षा रक्षक मंडळाने सुद्धा, अध्यक्षांनी सुद्धा लक्ष घातलं पाहिजे. आपले सेक्रेटरी साहेब आहेत गौरव साहेब, त्यांनी सुद्धा लक्ष घातले पाहिजे. कळकळीची विनंती आहे की त्यांनी सुद्धा ह्याच्यामध्ये लक्ष घालून 2024मध्ये आपला सुरक्षा रक्षक कसा नीटनेटका दिसेल याकडे चलो पाहिलं पाहिजे. आणि सुरक्षा रक्षक संघटना, ज्या संघटना आहेत ते सुद्धा आता काही विषय घेत नाहीत मित्रांनो. कोण विषय घेते? युनिफॉर्मचा विषय घेतला की ते बाजूला. का रे बाबांनो युनिफॉर्मचा विषय बाजूला? युनिफॉर्म काय सुरक्षा रक्षक नीटनेटका दिसू नये का? युनिफॉर्म त्याला चांगला असला पाहिजे ना. मग काय डाळ काय काळी काळी पिवळी पिवळी काय म्हणतात ते तशातली शिजते का? नाही ना. 2024मध्ये सुरक्षा रक्षकाला युनिफॉर्म हा चांगला नीटनेटका असलाच पाहिजे, हे माझं तर ठाम मत आहे. आणि ह्या मतासाठी मी तर पाठीमाग हटणारच नाही, बिलकुल नाही, अजिबात नाही हटणार. युनिफॉर्म हा चांगला असलाच पाहिजे. चला आपण तिसरी गोष्ट घेऊया. तिसरी गोष्ट आहे सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आपल्याला जो आता ॲक्सिडेंटली इन्शुरन्स मिळतो. तो इन्शुरन्स कन्वर्ट करून आपण 50 लाखाची मागणी केली होती. बऱ्याचशा संघटनांनी मागणी केली होती की 50 लाखाचा इन्शुरन्स हा सुरक्षा रक्षकांचा कवच असला पाहिजे. का नाही असला पाहिजे? आपण मागणी करायची शासनाकडे. कोविड काळामध्ये जे आपले कोविड योद्धे जे धरणातीत झाले त्यांना काय मिळालं? त्यांच्या कुटुंबियांना काही नाही मिळालं. अरे मग हेच जर आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये असतं तर आपण देऊ शकलो असतो ना त्यांना. जर हे 50 लाखाचा विमा असता, आपण जर घेतला असता, काय हरकत आहे घ्यायला 50 लाखाच्या विमाला? काही हरकत नाही मित्रांनो. परंतु याकडे गांभीर्यानं कोणी लक्ष देत नाहीये. गांभीर्याने ह्या विषय पुढाकार घेऊन कोणी बैठका आयोजित करत नाहीये. कुठे आपला सुरक्षा रक्षक राहतोय माहिती नाहीये आणि कुठे संघटना प्रतिनिधी राहत आहेत हेही माहिती नाहीये. मग चाललाय काय विषय? मग विषय कुठे चाललाय? काय काय नक्की चाललंय? मग संघटना प्रतिनिधी करतायत काय? इतक्या वर्ष आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, हे आता सोडून द्या. आत्ताच्या काळातल्या युगात आता काय पाहिजे, आत्ता सध्या काय केलं पाहिजे याचा गांभीर्याने विचार हा सर्वांनीच करायला पाहिजे. आणि खास करून सुरक्षा रक्षकांनी. प्रतिनिधी तर सोडून द्या हो, त्यांचं काय आहे, त्यांना जर वाटलं तर ते करतील आणि तर करणार नाही ते संघटना प्रतिनिधी, ते आपलं ऑफिस वगैरे बंद करतील उद्यापासून. पण तुमचं काय सुरक्षा रक्षक हो, तुमचं काय, तुम्हाला काय करायचं आहे? अहो रस्त्यावर उतरायचं आहे आणि काय करायचं आहे? रस्त्यावर उतरलंच पाहिजे, आपल्याला उतरल्याशिवाय पर्याय नाही. आणि हे 2024मध्ये आपल्याला करून दाखवायचं आहे. 2024मध्ये सुरक्षा रक्षक हा उतरलाच पाहिजे असं माझं तर मत आहे मित्रांनो. तुमचं काय मत आहे ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. हे दोन विषय मी घेतलेत, आणखीन 2-3 विषय आहेत मित्रांनो, त्याच्यावरतीही मी व्हिडिओ आपल्यासमोर ठेवणारच आहे. तुम्ही किती गांभीर्याने या सर्व काही गोष्टी घेतायत हे मला पाहायचं आहे. मला या सर्व गोष्टीमध्ये सुरक्षा रक्षक किती इन्व्हॉल्व आहे, या सर्व काही गोष्टीमध्ये कितपत प्रतिक्रिया त्याच्या आहेत, या सर्व गोष्टीमध्ये, या सर्व विषयामध्ये, या सर्व काही आपल्याला घडणाऱ्या घटनांमध्ये किती प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपला सुरक्षा रक्षक ड्युटी करतोय हेही मी पाहतोय, मीही करतोयच ना. परंतु आपल्याला या सर्व गोष्टीसाठी उतरावं लागणार. मैदानात उतरल्याशिवाय आता गत्यंतर नाही. आपल्याला दाखवून द्यायचं आहे आपली जी एकता आहे, मागील व्हिडिओमध्ये सांगितले की आपली एकता आहे तर आहे, पण ती कुठे आहे? विखुरलेली, दिसून येत नाहीये. ते दिसणार कधी? आपण अहो आपण पाहताय ना, हो तुम्हीच हो, आपण यायला पाहिजे. आपण आल्याशिवाय, मैदानात आल्याशिवाय कसं? अहो पैलवान आपले जंगे सगळे कोल्हापूर, सातारा, सांगलीचे काय घाबरतायत? येणार ना, नक्की या मित्रांनो. आपल्याला ज्यावेळेस उतरायचं आहे त्यावेळेस उतरायचंच आहे मैदानात. 2024मध्ये जी संकल्पना आहे ही संकल्पना आपल्याला घ्यायची आहे आणि ती पूर्ण करायचीच आहे. ही संकल्पना माझ्याबरोबर आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांनी ही संकल्पनेच्या पाठीशी तुम्ही जर असाल तर मी आणखीन एक व्हिडिओ याच्यामध्ये बनवणार आहे.
त्या व्हिडिओमध्ये आपल्याला संपूर्णतः माहिती देईल आणि तिथून पुढं आपल्या ह्या कार्याला सुरुवात होईल. या कार्यासाठी काही संघटना प्रतिनिधी इच्छुक आहेत. संघटना प्रतिनिधी अजून मी तुम्हाला नाव सांगत नाही आहे, पण ते इच्छुक आहेत सर्व काही गोष्टी करण्यासाठी आणि पुढाकार घेण्यासाठी सुद्धा आणि सुरक्षा रक्षकसुद्धा. सुरक्षा रक्षकसुद्धा हा विषयासाठी प्रतिकूल परिस्थितीमध्ये ज्या जे फोन येतात की साहेब तुम्ही सांगा आम्ही तयार आहोत, तर मित्रांनो सांगणार ना, का नाही सांगणार, त्यावेळेस तुम्हाला यायचंच आहे. संकल्पना जर तुम्हाला आवडली मित्रांनो तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा की ही संकल्पना मला आवडलेली आहे आणि मी तुमच्या पाठीशी आहे. असं म्हणण्यापेक्षा असं म्हणू नका माझ्या पाठीशी मित्रांनो, आम्ही सर्व एक आहोत आणि आम्ही उतरणार आहोत. आम्ही हा शब्द असला पाहिजे, आम्ही हा शब्द सर्वत्र असला पाहिजे. आम्ही ह्याच्यामध्ये उतरणार आहोत आणि आम्हाला या विषयावरती पुढे येऊन ह्या मैदानामध्ये उतरायचं आहे आणि उतरलंच पाहिजे. ह्या मैदानामध्ये उतरणार ना मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपली काळजी घ्या. नवीन वर्षामध्ये नवीन संकल्पना आपल्यासाठी आणि नवीन काहीतरी घेऊन येऊया. नवीन जुनंच आहे का? हो, विषय जुनेच आहेत, परंतु ते पूर्ण झाले पाहिजेत. ही संकल्पना आपण ठेवायची आहे. विषयाला पूर्णता मिळाला पाहिजे, पूर्णविराम हाला झाला पाहिजे, हे जे काय ते झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. नमस्कार.